यानंतर आपण महाबळेश्वरला जाणार आहोत, कारण महाबळेश्वरमध्ये देखील धोधो पाऊस कोसळतोय. साताऱ्यातील कोयना आणि महाबळेश्वरमध्ये पावसाचा जोर पाहायला मिळतोय. वर्षारोहणाचा आनंद लुटण्यासाठी मग स्वाभाविकपणे पर्यटकांची पावलं महाबळेश्वरकडे वळतायत. मंगळवारी पावसाचा जोर वाढला, धरणांच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ झाली आहे. तसंच नद्यांच्याही पाणी पातळीत वाढ होऊ लागली आहे. दरम्यान सातारा कोरेगाव रस्त्यावरील कोरेगाव रेल्वे स्टेशन समोर वडाचं झाड कोसळलंय आणि या मार्गावर वाहतूक कोलमडून पडली आहे. दरम्यान सध्याला महाबळेश्वरमध्ये पावसाची परिस्थिती कशी आहे, आढावा घेतला आमचे प्रतिनिधी राहुल तपासे यांनी.
महाबळेश्वर कोयना परिसरात गेल्या चोवीस तासापासून चांगल्या पद्धतीचा पाऊस कोसळताना पाहायला मिळतोय. जवळपास महाबळेश्वरच्या परिसरामध्ये दोनशे पंचेचाळीस मिलीमीटर इतका पाऊस झालेला आहे. त्याचबरोबर जो कोयनेचा जो परिसर आहे त्या ठिकाणीही दोनशे अठ्ठेचाळीस मिलीमीटर इतका पाऊस झालेला आहे. त्याचबरोबर नवजा जो हा परिसर आहे त्याही ठिकाणी पावणे तीनशे तब्बल मिलीमीटर इतका पाऊस झाल्याची नोंद आहे. या मुसळधार पावसामुळं जो काही परिणाम होतो तो कोयना धरणामध्ये होत असताना पाहायला मिळतो. कोयना धरणामध्ये जवळपास आता पन्नास टी एम सी पेक्षा जास्त पाणीसाठा उपलब्ध झालेला आहे. या एकंदरीत पावसामुळं इथल्या परिसरामध्ये चांगलं आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. कोयना आणि महाबळेश्वरचा जो परिसर आहे त्यातलं जो पावसाचं पाणी आहे ते पूर्णपणे जवळपास कोयना धरणामध्येच जात असतं. त्यामुळे गेल्या चोवीस तासापासून जो काही पाऊस झाला त्याच्यामुळं कोयना धरणामध्ये तेहतीस हजार क्युसेसनं पाणी आतमध्ये येताना पाहायला मिळतंय. आपण याही ठिकाणी पाहू शकतो की कशा पद्धतीनं या जो महाबळेश्वर आणि पाचगणीचा परिसर आहे त्याला पाणी पुरवठा करणारी जी वेण्णा लेक आहे ते वेण्णा लेक ही पूर्णपणे क्षमतेनं भरल्याचं दिसून येतंय. एकंदरीतच हा जो पाऊस आहे तो निश्चितच सगळ्यांसाठी उपयुक्त आहे. मात्र खालती मान खटाव ह्या भागामध्ये अद्यापपर्यंत पावसाची म्हणाव अशी नोंद झालेली दिसत नाहीये. कॅमेरामॅन निहार सह राहुल तपासे, ABP MAJHA, महाबळेश्वर, वेण्णा लेक, सातारा.